करंजी येथील उत्तरेश्वर मंदिर सभामंडपामध्ये श्रीराम देवस्थान, श्रीरामगड, उत्तरेश्वर देवस्थान व बुधराणी हॉस्पिटल पुणे तसेच पार्वतीबाई वेताळ सामाजिक संस्था मिरी यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळवारी मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन महंत शंकर महाराज ससे यांच्या हस्ते व माजी सैनिक शिवाजीराव वेताळ यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. यावेळी शंभराहून अधिक महिला पुरुषांनी या शिबिरामध्ये सहभाग घेऊन नेत्र तपासणी केली आहे. काही रुग्णांना पुणे या ठिकाणी मोफत शस्त्रक्रिया करून घेण्याचे देखील सांगण्यात आले. श्रीराम देवस्थान, श्रीरामगड व उत्तरेश्वर देवस्थान सातत्याने विविध सामाजिक उपक्रम राबवत असते. यापूर्वी देखील मोफत सर्व रोग निदान शिबिर, शेतकऱ्यांना शेतीविषयक मार्गदर्शन असे अनेक समाजहिताचे उपक्रम या देवस्थानच्या माध्यमातून राबवण्यात येत असल्याने रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा असून गोरगरिबांच्या मदत कार्यातच खरा परमार्थ असल्याचे प्रतिपादन महंत शंकर महाराज ससे यांनी यावेळी केले. बुधराणी हॉस्पिटल पुणे, श्रीराम देवस्थान व उत्तरेश्वर देवस्थान यांच्या माध्यमातून यापुढे देखील प्रत्येक महिन्याला मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर आयोजित केले जाणार असून या शिबिराचा गरजू व्यक्तींनी लाभ घ्यावा असे आवाहन संयोजक मंडळींच्या वतीने करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर मनीषा कोरडे या कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर मनीषा कोरडे, माजी सरपंच शिवाजी भाकरे, माजी चेअरमन उत्तम अकोलकर, महादेव अकोलकर, संचालक सुभाष संचालक सुभाष अकोलकर, छत्रपती युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष विवेक मोरे, ग्रामपंचायत सदस्य राहुल अकोलकर, डॉक्टर राजेंद्र अकोलकर, युवा नेते शेखर मोरे, सुभाष अकोलकर, विकास अकोलकर, नामदेव मुखेकर, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब क्षेत्रे, माजी सरपंच राजेंद्र क्षेत्रे, शिवा मोरे, नितीन खांदवे, संजय अकोलकर, सखाराम मुरडे, मधुकर अकोलकर, दिलीप अकोलकर, सुधाकर अकोलकर, एकनाथ लगड, जगन्नाथ भावले, बंडू अकोलकर, भाऊसाहेब अकोलकर, अंबादास अकोलकर, सोन्याबापू दानवे, सत्यम मुनोत, शुभम मुटकुळे यांच्यासह अनेक पदाधिकारी व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
ठिकाणी श्रीराम देवस्थान आणि उत्तरेश्वर देवस्थान आणि मेजर वेताळ यांच्या संयुक्त विद्यमाने आणि बुधराणी हॉस्पिटल यांच्या सहकार्याने या ठिकाणी मोफत अ, नेत्र शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आमचे परममित्र मुखेकर साहेब, अकोलकर चेअरमन आणि सर्व ग्रामस्थ, अकोलकर हे ग्रामपंचायत सदस्य, तागा मॅडम आणि कोरडे मॅडम या सर्व सहकार्याने या ठिकाणी मोफत या ठिकाणी आरोग्याचे श- नेत्रदान किंवा नेत्राचं शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्याला उत्तम प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे आणि अशीच उत्तरोत्तर सेवा या मेजर आणि पत्रकार साहेब यांच्या सहकार्याने घडो अशी मी उत्तरेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि याच ठिकाणी.
थांबतो. राम.
जी ग्रामस्थ यांच्या विनंतीला मान देऊन के के I Budhrani hospital Pune आणि पार्वतीबाई सुखदेव वेताळ प्रतिष्ठानच्या वतीने आज या मिरीगावमध्ये प्रथमच मोफत नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर होत आहे. यानंतर मी सर्वांना या ग्रामस्थांना विनंती करतो का यापुढे या गावामध्ये या पंचकृषीमध्ये पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशनच्या तर्फे दर तीन महिन्याला एक कॅम्प होत जाईल आणि के के I Budhrani हॉस्पिटलच्या वतीने प्रत्येक महिन्याला एक कॅम्प इथं आम्ही घेणार आहोत असं मी अ, अ, जाहीर करतो.
आज अ, करंजी या ठिकाणी उत्तरेश्वर मंदिराच्या अ, सभा मंडपमध्ये के के रा बुधराणी आणि अ, श्रीरामगड उत्तर श्रीरामगड करंजी यांच्या संयुक्त विद्यमाने अ, मोफत नेत्र तपासणी अ, आयोजित करण्यात आली होती. तर या ठिकाणी भरपूर ग्रामस्थांनी या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे, मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिलेला आहे आणि याचा आज दिवसभर सर्वांनी याचा अ, लाभ घ्यावा असे मी सर्वांना अ, सर्वांना अ, विनंती करतो.
या ठिकाणी श्रीराम देवस्थान, उत्तरेश्वर देवस्थान यांच्या वतीने के के बुधराणी हॉस्पिटल पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने जो नेत्रदान शिबिर आयोजित केलं, त्याबद्दल मी या देवस्थानचे व हॉस्पिटलचे खूप खूप आभार मानतो व करंजी व करंजी पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांना विनंती करतो का या शिबिराचा तुम्ही आज दिवसभर लाभ घ्यावा. यापुढे हे हॉस्पिटल के के बुधराणी हॉस्पिटल दर महिन्याला आपल्या करंजी गावात उत्तरेश्वर मंदिराच्या सभामंडपामध्ये शिबिर घेणार आहे. तर पंचक्रोशीतील जास्तीत जास्त ग्रामस्थांनी या शिबिराचा लाभ घ्यावा एवढी मी ग्रामस्थांना व पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना विनंती करतो.